नमस्कार, मी स्वप्नाली आपल्या या होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण आरोग्याच्या दृष्टीने फायदेशीर असणारी रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी प्रत्येकाने खाल्लीच पाहिजे असं म्हटलं तरी चालेल. विशेष म्हणजे थंडीच्या दिवसांमध्ये ही रेसिपी खूपच फायदेशीर आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये दोन मोठ्या आकाराचे चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तूप थोडं गरम करून घ्यायचं. तूप गरम झालं की यामध्ये एक वाटी बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे. याऐवजी तुम्ही गुळाची पावडर तयार मिळते ती वापरली तरीही चालेल. आता हा गूळ आपण यामध्ये घालून घ्यायचा. गॅस लहानच ठेवलेला आहे. गूळ तुपामध्ये घालत असताना गॅस आपल्याला लहान ठेवून गूळ वितळेपर्यंत वाट पाहायची आहे. जर तुम्ही गूळ चिरून घेतला किंवा बारीक किसणीने किसून घेतला तर तो या तुपामध्ये पटकन विरघळला जातो, याला जास्त वेळ लागत नाही. गॅस मी लहानच ठेवलेला आहे. तुम्ही पाहू शकता सतत हलवल्यामुळे गूळ पटकन यामध्ये विरघळला गेलेला आहे. आता या स्टेजला यामध्ये दोन वाटी खोबऱ्याचा किस घालून घ्यायचा आहे. इथे मी दोन मोठ्या आकाराच्या खोबऱ्याच्या वाट्या घेतल्या होत्या, त्या चिरून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून अगदी बारीक अशी याची पावडर बनवून घेतलेली आहे. ही खोबऱ्याची पावडर या गुळामध्ये घालून घ्यायची आणि गुळामध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची. गॅस आपण लहानच ठेवलेला आहे. गॅस आपल्याला लहान करूनच संपूर्ण प्रोसेस करायची आहे. साधारण पाच मिनिट आपल्याला हे गूळ खोबरं एकजीव होईपर्यंत हलवत राहायचं आहे. याचा घट्टसर गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे. आज आपण अळीवाचेलाडू बनवणार आहोत. यासाठी चार चमचे अळीव मी अर्ध्या तासापूर्वी एक वाटी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. भिजल्यानंतर हे अळीव अशा पद्धतीने फुलून आलेले आहेत. आता हे अळीव आहेत ते आपण कढईतल्या मिश्रणामध्ये घालून घेऊयात. गॅस आपण थोडासा मोठा करूयात. अळीव जरा ओलसर असल्यामुळे या मिश्रणाला पाणी सुटायला सुरुवात होते, यासाठी आपण जरा गॅस मोठा करायचा आणि हे मिश्रण एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं. जसजशी अळीव यामध्ये मिक्स होते तसतसं हे मिश्रण अगदी पातळसर व्हायला सुरुवात होते. तुम्ही पाहू शकता एकसारखं हलवत राहायचं. साधारण आपल्याला दहा ते पंधरा मिनिट गॅस मध्यम करून या मिश्रणाचा घट्टसर गोळा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. फक्त सतत हलवत राहायचं म्हणजे हे मिश्रण खाली अजिबात लागलं जात नाही आणि अगदी अलगदपणे हे मिश्रणाचा घट्टसर गोळा तयार होतो. तुम्ही पाहू शकता याचा रंगही छान बदललेला आहे, सुगंधही खूप छान येतोय. अशा पद्धतीने बघा हे अळीवाचं मिश्रण आहे ते गुळामध्ये आणि खोबऱ्यामध्ये एकजीव झालेलं आहे. आता यामध्ये अर्धी वाटी बदामाचे काप आहेत ते घालून घ्यायचे. इथे तुम्ही काजू पिस्ता वापरला तरीही चालेल. थोड्या प्रमाणात मनुके घालून घ्यायचे.
आणि याला टेस्ट खूप छान यावी यासाठी एक चमचा साखरेमध्ये बारीक केलेली वेलची पावडर आहे ती घालून घ्यायची. गॅस आता लहानच करायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. वेलची पावडर घातल्यामुळे या लाडवाची टेस्ट खूपच छान येते, याचा सुगंधही खूप छान येतो. आता आपल्याला हे मिश्रण जवळजवळ पाच ते सात मिनिट असंच परतवून घ्यायचं आहे. यामध्ये आपण तुपाचा अगदी थोड्या प्रमाणामध्ये वापर केलेला आहे. तूप घातल्यामुळेच हे मिश्रण अजिबात खालून चिकटलं जात नाही, एकसारखं मिक्स व्हायला मदत होते. अगदी थोडा वेळ आपण हे मिश्रण एकसारखं परतून घेतल्यानंतर हे मिश्रण लाडू वळण्यासाठी तयार झालेलं आहे. लाडू वळण्याआधी हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्याशिवाय याचे लाडू छान वळले जात नाही. यासाठी आपण थोडा वेळ हे मिश्रण थंड होण्यासाठी एका ताटामध्ये बाजूला काढून घेऊयात. एकसारखं पसरवून घेऊयात. हे लाडू वळण्याआधी हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. इथे पाहू शकता मिश्रण आपलं एकसारखं थंड झालेलं आहे. एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि अगदी झटपट असे याचे लाडू वळून घ्यायचे. हे लाडू वळायला सहजरित्या वळले जातात, फक्त हे लाडू मऊ होतात. थंडीच्या दिवसांमध्ये रोज लाडू एक खावाच अशी ही रेसिपी आहे. अगदी मऊ लुसलुशीत आतपर्यंत रसरशीत असे हे अळीवाचेलाडू आज आपण बनवलेले आहेत. व्हिडिओ आवडला तर एकदा ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.